चालताना येणाऱ्याला चालवलं, बोलताना येणाऱ्याला बोलवलं. ज्याच्या भाग्यात मूल बाळ नाही त्या निपुत्रिकाला सुद्धा संतान देण्याचं काम माझ्या मामाने केलं. विठाला विठाला. मामा काल हे करत होते, आज करतात आणि उद्या करत राहणार. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. मामा काल होते, आज आहेत, उद्या राहणार. मामाने सांगितलंय बाळू धनगर मेला म्हणशीला तर चुकशीला बाबा. ऐका, अरे जो कोणी माझी चाकरी करतोय, जो कोणी माझी सेवा करतोय, ऐकून जा रे बाबा. मला जर हाय म्हणत असाल तर ऐकून जा. जो मला हाय म्हणतोय त्याला मी हाय, आणि जो मला नाही म्हणत त्याला ह्यो बाळू धनगर कधीच नाही. हा माझ्या मामाचा शब्द आहे गड्या. आणि त्यातही मामाने सांगितलं या, जो मला हाय म्हणतोय त्याने ऐकून जा रे बाबा. जो माझी भक्ती करतोय, जो मला हाय म्हणतोय त्याने ऐकून जा. जो मला हाय म्हणतोय त्याने या जगाच्या कोपऱ्यात कुठेही जा. ए हाय म्हणणाऱ्याने ऐका, जगाच्या कोपऱ्यात कुठेही जा आणि कुठल्याही अडचणीला आणि कुठल्या संकटाला मना मनापासून हाक मारा. जर मनापासून माझी भक्ती करत असाल, कुठल्या संकटात असा हाक मारा, ह्यो बाळू धनगर तुमच्या टाचच्या खाली उभा आहे. हा शब्द माझ्या मामाचा, मामांचा शब्द. म्हणून मामाच्या सेवेला किंमत आहे. मामा काल होते, आज आहेत, उद्या राहणार. केलं काय? चालता नाही येणाऱ्याला चालवलं, बोलता नाही येणाऱ्याला बोलवलं. याच अठरा नंबर पालखीमध्ये मामा कित्येक लेकरं अशी होती ज्यांना चालता येत नव्हतं चालू लागली, कित्येक जण बोलता येत नव्हतं बोलू लागली. मला वाटते पाठीमागच्या काही दिवसापूर्वी या शिखर शिंगणापूर पशी एक पालखी होती. कीर्तन झालं, मामा एक सेवकरी त्या लेकराला घेऊन पुढे आले. म्हणले महाराज <laughs> लेकरू दिसतंय, ह्याला जन्मल्यापासून वाचा नाही, जन्मल्यापासून बोलता येत नाही. एक वर्ष झालं बाळूमामांच्या तळावर मेंढ्या राखतोय, एक वर्ष झालं मामांच्या कन्या मिलाचा प्रसाद खाते. ऐका रे बाबा ह्या मामाच्या तळाचा महिमा. मामांच्या कृपेनं महिला मंडळ ज्या लेकराला जन्मल्यापासून वाचा नाही, जन्मल्यापासून बोलता येत नाही, मामाच्या कृपेने आणि प्रसादाने आज ते लेकरू खडा खडा बोलते. ही ताकद संत सद्गुरू बाळूमामाच्या गळ्यात ताकद मामा. चालता नाही येणाऱ्याला चालवलं, बोलता नाही येणाऱ्याला बोलवलं. मला वाटते आमच्या परिसरामध्ये मामा चरणमर पालिके बघा, तिथे एक ह्या तुमच्याच सांगोलचे कोळेकर पाहुणे, कोळेकर मामा, त्यांना अर्धांगवायू झाला होता. म्हणजे अर्ध्यांगातून वारा जाणं म्हणा. दवाखान्यात गेले, हजारो रुपयांनी लाखो रुपयांनी खर्च केला. डॉक्टरांनी सांगितलं होईल एवढा इलाज आम्ही केला, एकेकाळी पेशंट दगावू शकतोय, घरी घेऊन जा. त्यांना तळाव आणण्यात आलं. बघा बघा त्या डॉक्टरांनी सांगितलं या माणूस मरल, घरी घेऊन जा. मामा डॉक्टरांनी जर माणसं मरायच्या वाचवली असती का नाही? बघा देवाशिवाय पर्याय नाही. सांगू का, डॉक्टर शेवटी कुणा विश्वास ठेवायला होते तो? डॉक्टर काय म्हणतात, होईल एवढा आम्ही प्रयत्न केला, आता एकावर विश्वास ठेवा. कुणा? माणसा माणसासारखी गद्दार जात जगात दुसरी कुठलीच नाही. कुणा विश्वास ठेवा? तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्र पाणी वाचून या किंवा अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठोदरा बास. त्या जगाच्या मालकाशिवाय तारणारा, मारणारा, उद्धार करणारा दुसरा कोणी नाही. आणि डॉक्टरांनी जर तुमच्या घरातली माणसं मारायची वाचवली असती, तुम्ही देव घरातलं देव पाण्यात सोडून दिला असतं आणि डॉक्टरांचं फोटो पूजत बसलं असतं. काय मते? अजिबात नाही. वाचवणारा, मारणारा, तारणारा ह्यो भगवंत या. त्या कोळेकर मामाने सांगितलं मेलो तर चालेल, मरू दे मेलो तर, मला वाचवणारा भगवंत मामा आहे. तळावण्या बघा निष्ठा आणि सेवा. जर तुमचा मामावर विश्वास असेल तर विश्वास होतो करी स्वामीवरी सत्ता, विश्वास असणं महत्वाचं आहे. त्या कोळेकर मामाने सांगितलं, बघा ज्या वाटेने तुम्ही चाललाया त्या वाटेने किती काटा असू द्या, बाळूमामा देव असाया, ज्या वाटेने तुम्ही चाललाय त्या वाटेने किती काटा असू द्या, मनापासून जर माझ्या मामाची भक्ती करत असाल तर त्या काट्याची फोडा केल्याशिवाय राहणार नाही, असा देव संत मामा आहेत गड्या. हे मान्य करावं लागेल. फक्त ह्या मामाच्या दरबारात सेवेला किंमत आहे. कोळेकर मामाने सांगितलं, मेलो तर चालल, मला माझ्या मामाच्या दरबारात आल्या जन्मी ओ गयावा.